नवीन बदललेल्या अभ्यासक्रमानुसार इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता गायन झोक्या रे झोक्या, कवयित्री डॉक्टर स्मिता पाटील. झोक्या रे झोक्या.
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, हळूच पाहून येऊ, हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, कावळ्याला घर बांधून देऊ, बांधून देऊ, बांधून देऊ, कावळ्याला घर बांधून देऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ, गोड पेरू देऊ, गोड पेरू देऊ, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ, कैऱ्या घेऊन येऊ, कैऱ्या घेऊन येऊ, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ.